नमस्कार.
यो दोन मिनिटाचा सांगतो त्याचा.
नमस्कार. आज श्री वर्धमान जैन वाचनालय, तालुका वाचनालय बार्शी, तसेच पुणे अंद अंधाजन मंडळाचे एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय, I care institute यांच्या सं संयुक्त विद्यमानाने बार्शीमध्ये आम्ही नेत्र तपासणी व मोतीबिंदू, फ्री मोतीबिंदू हे आयोजित केलेले होते. तर त्यामध्ये आज रोजी आमच्या सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत एकशे सत्त्याऐंशी पेशंट तपासले गेलेले आहेत आणि त्यामधील पस्तीस पेशंटना मोती मोतीबिंदूसाठी मोतीबिंदू आहे, तर त्यांचे जे ऑपरेशन आहे ते उद्या नाही तर परवा आम्ही पुण्याला पाठवून फ्रीमध्ये करणार आहोत. तर हे वारंवार आम्ही दर महिन्यात दोनदा किंवा तीनदा, जसे पॉसिबल किंवा जसे आम्हाला पेशंट अवेलेबल, म्हणजे आमच्याकडे इन्क्वायरी येतील, तर त्या हिशोबाने आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहोत. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्व संचालक मंडळाने भरपूर परिश्रम घेतले, तसेच आमचे ग्रंथपाल, सह सहाय्यक ग्रंथपाल यांनी पण भरपूर मेहनत घेतलेली आहे. तर मी सर्वांना आभार मानतो. धन्यवाद.
नंबर नोंदवला किती नंबर नोंदवला तुम्ही? नंबर नोंदवला का? हा, मग पाच सहा दिवस झाले सारखं नोंदवते. त्यांची एक तुमचं एक असं घेतोय.